आज 4 मे, दीपकभाऊ मराठे यांचा वाढदिवस. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भुसावळ तालुक्याचे तालुकाध्यक्ष, ज्यांच्या कुटुंबामध्ये कोणतंही राजकारण नव्हतं, मात्र समाजकारणाची आवड असताना, समाजकारण करत असताना गोरगरिबांची सेवा करणे, गरजूंची सेवा करणे, गरजूंना मदत करणे या माध्यमातून राजकारणाकडे त्यांचं पाऊल वळलं आणि समाजकारणातून राजकारणाकडे त्यांची कारकीर्द सुरू झाली. आणि राजकारण करीत असताना सुद्धा त्याच निर्लेप मनाने, निसंकोचपणे कोणत्याही प्रकारची अडचण असली तरी 24 तास जरी म्हटलं तरी चालेल, गरजूंसाठी सदैव तत्पर असणारा माणूस म्हणजे दीपकभाऊ मराठे. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील आयुष्यातील येणाऱ्या अडचणी ज्या असतील त्या अडचणी सहजपणे सुटाव्यात, त्यांच्या अंगी त्यांच्या नशिबामध्ये सुख समृद्धी जास्तीत जास्त लाभो आणि दीर्घायुष्य त्यांना लाभो, यास मी त्यांना शुभेच्छा देतो.